शासन आपल्या दारी हा कार्यक्रम म्हणजे जनतेच्या पैशांची उधळपट्टी असून फक्त शो इव्हेंट मॅनेजमेंट आहे. या माध्यमातून संजय गांधी निराधार योजनेचे प्रमाणपत्र वाटल्या जात आहे. यासाठी खऱ्या अर्थानं जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही संपूर्ण राज्यभर जनता दरबार घेऊन ऑन the spot संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून सोडवण्याचा प्रयत्न करत असल्याची प्रतिक्रिया विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या महापत्र परिषदेवर होणाऱ्या आरोपावर देखील त्यांनी निशाणा साधला.
शासन आपल्या दारी नावाचा एक बोगस कार्यक्रम करत आहे. याच्यात एक जाहिरातबाजी, इव्हेंट मॅनेजमेंट आणि मुख्यमंत्री येऊन उपमुख्यमंत्री येऊन काय करतात तर म्हणे आम्ही संजय गांधी योजनेचं प्रमाणपत्र दिलं. संजय गांधी योजना निश्चित महत्त्वाची आहे, परंतु त्याच्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन ते सांगतात. खरं ते रुटीन काम आहे. सरकार आपल्या दारात येत असताना एक न होणारे काम इथं झाले पाहिजे. जे लोक सरकारच्या दरबारी पोहोचू शकत नाही ते पोहोचले पाहिजे. परंतु आत्ताच्या वेळेला राज्यामध्ये चालू असलेला हा कार्यक्रम, हा उपक्रम तर जाहिरातबाजी, स्वतःची दुकान, स्वतःचं शो media च्या माध्यमातून समोर आणणं, जनतेच्या पैशाची उधळपट्टी आहे. कित्येक ठिकाणी तर तहसीलदार बी डी ओंना कॉन्ट्रीब्युशन करून कार्यक्रम करायला सांगितलेले आहेत, लोक आणायला सांगितलेले आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जनतेचे प्रश्न, जनतेच्या अडीअडचणी एक विरोधी पक्ष म्हणून आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून ह्या जाणून घेऊन ते सोडवण्यासाठी निश्चित या उपक्रमाला आम्ही सुरुवात केलेली आहे. सुरुवात आम्ही शिवालयातून मुंबईतून केली, आता बुलढाण्याला आहे, संभाजीनगरला येणार काळात मग धुळ्याला आहे, पिंपरी चिंचवडला आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे. या सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी या maharashtra त या महिनाभरात अशा पद्धतीनं जनाधिकार जो जनतेचा एक हक्काचं ठिकाण आहे ते आम्ही देतो. आणि याला म्हणलं आम्ही शासन आपल्या दारी या नुसत्याच बात नुसतीच बात करतात हे.